नमस्कार शेतकरी मित्रांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजे रब्बी बियाणाची वाटप सुरू झालेली आहे अनुदानावर आणि त्यामुळं ज्या शेतकरी बांधवांना त्या बियाणाचा लाभ घ्यायचा असेल, मग ते रब्बी बियाणामध्ये कोणते बियाणे, हरभरा असेल, गहू असेल, ज्वारी असेल, तेलबिया असेल, जे जे शासनाने नेमून दिलेले आहेत ते सर्व बियाणाचे काय झालेलं आहे, अनुदानावर वाटप व्हायला लागलेले आहे. मग आता सध्या ते वाटप म्हणजे जे गट पद्धतीचे शेतकरी आहेत, ते शेतकऱ्याचे गट केलेले आहेत, त्यांना काय केलेले आहे, हिची वाटप केलेली आहे प्रथम. त्यानंतर त्यांना अनुदानावर बियाणं वाटप करणार आहे. तर मग ती वाटप कशी करणार आहेत, तर एखाद्या ज्या कंपन्या आहेत कोणत्याही ज्या बीज उत्पादन करणाऱ्या, बियाणं उत्पादन करणाऱ्या, त्यांनी काय केलेले आहे तर गट ज्यांनी ज्या शेतकऱ्यांचे गट तयार झालेले आहेत अशा शेतकऱ्यांचे फॉर्म मागितले आहेत आणि त्यांना अनुदानावर दिलेलं आहे बियाणं. त्यांना देण्यासाठी काय केलेले आहे तर अर्ज मागवलेले आहेत. मग ते हरभरा असेल, गहू, ज्वारी, असे तेलबिया, करडई असे विविध प्रकारचे जे बियाणं आहेत रब्बीसाठी लागणारे, त्यांचे काय करणार आहे तर त्यांना अनुदानावर काय केले जाणार आहे तर वितरण करणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांचे गट आहेत अशा शेतकऱ्यांना, ज्यांनी गट स्थापन केलेले आहेत, ज्यांचे गट चालू आहेत, अद्ययावत आहेत अशा शेतकऱ्याला. आणि त्यानंतर वैयक्तिक शेतकऱ्यांनासुद्धा काय झालेलं आहे, त्याचा लाभ दिला जातो रब्बी बियाणाचा. पण सध्या आणखीन काय अधिकृत काही तसं GR वगैरे नाही आणि फॉर्म भरण्यासाठी काही आणखीन सूचना वगैरे आल्या नाहीत. तसं काही महाDBT पोर्टलवर आणखीन काही नोटीस वगैरे तसं काही दिसत नाही. त्यामुळं मग त्यांच्यासाठी सुद्धा काय आहे का, ह्या ज्या गट शेतकरी आहेत तर त्यांच्या गट केलेला असेल तर त्यांना मग ते बियाणं घेता येतं आहे. आणि ज्यांनी गट नाही केला वैयक्तिकसाठी आणखीन काही फॉर्म वगैरे काही आले नाहीत, पण येतील. कारण सगळ्यांनाच काय करता येतं, बियाणं काय होतं आहे भेटतं आहे महाDBT through, इथून पाठीमागं भेटत होतं. त्यामुळे ह्यावेळेसुद्धा काय होणार आहे, मिळणार आहे. धन्यवाद.